खडकवासला धरणातून झालेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पुणे शहरातील सिंहगड रोडवरील एकता नगर परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीपात्रालगतच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची मोठी तारांबळ उडाली असून अनेकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागतंय. दरम्यान गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर आलेला असतानाच इथल्या गणेश मंदिरात पाणी शिरलंय. त्यामुळे मंदिरातील गणपतीची मूर्ती सुरक्षित स्थळी हलवण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. या परिस्थितीमुळे जनजीवन तर विस्कळीत झालंच आहे, शिवाय गणेशोत्सवाच्या तयारीला देखील ब्रेक लागलाय. घटनास्थळावरून या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
नमस्कार, आज आपण पुण्यातील एकता नगर भागात आहोत. आज सकाळी खडकवासला धरणातून तब्बल 40,000 क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आले. आपण मागाशी पाहायला गेलं तर रोडवर पाणी येत नव्हतं, पण आता पाहायला गेलं तर पाणी मोठ्या प्रमाणात येत आहे आणि लोकांची जेसीबीच्या साहाय्याने प्रशासन मदत करत आहे. मोठ्या प्रमाणात येथे अग्निशामक दल तसेच महानगरपालिकेचे अधिकारी हे इथे उपस्थित आहेत. जेसीबीच्या साहाय्याने मदत अनाऊन्स करत आहेत की लोकांनी सतर्क राहावे. पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात येथील जे रहिवासी आहेत ते खाली उतरण्यास तयार नाही आहेत. काय याचं नेमकं काय कारण आहे हे काही समजेना, पण नेमकं आपण येथील जे नागरिक आहेत, येथील दुकानदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, आज सकाळपासून इथे पाणी यायला सुरुवात झाली आहे. आता आपण पाहायला गेलं तर मगाशी पाणी नव्हतं, पण आता मोठ्या प्रमाणात आता इथं पाणी पण यायला लागले. नेमकं काय आहे परिस्थितीबाबत काय बोलतो?
परिस्थिती ते आता बरीपैकी आहे. प्रशासन पूर्ण ध्यान देतंय आणि सगळे विभाग, PMC आणि कर्मचारी, नगरसेवक सगळे आपल्याकडे लक्ष देतात आहे एरियामध्ये. आणि नैसर्गिक पाऊस झाल्यामुळं जास्त अगर पाऊस पडला तर पाणी येण्याची शक्यता आहे, पण प्रशासन पूर्ण इथं खबरदार घेते.
आपण पाहतात की आता आपण पाहिलं की बघा, आता प्रशासन येथे नागरिकांना सतर्क राहण्याचे इशारा देत आहेत. पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणात येथे सगळ्या नागरिकांना आवाहन केलं जाते की खडकवासला धरणातून 39,000 क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आलं आहे. आपण सावधगिरी बाळगा आणि पाण्यामध्ये येऊ नये, सावध राहावे. तसेच पुणे महानगरपालिकेतर्फे जे बाधित कुटुंब आहेत तेथे शनी मंदिराशेजारी सन सिटीपाशी त्यांना राहण्याची सोय केली असे सुद्धा अनाऊन्स करत आहेत. नेमकं परिस्थिती आता हाताबाहेर जाण्यास येथे सुरुवात व्हायला लागली आहे. आपण पाहायला गेलं तर मागं जे गणपती मंदिर आहे या गणपती मंदिरातले जे गणपती बाप्पा आहेत हे सुद्धा सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहेत. नेमकं एकंदर परिस्थितीत येथील जे लोक आहेत ते सुद्धा या बिल्डिंगमधनं खाली येत नाहीत. दादा, येथील जे लोक आहेत ते बिल्डिंगच्या खाली सुद्धा येत नाहीत. प्रशासन म्हणत आहे की ते आम्हाला सहयोग करत नाहीत. नेमकं काय?
नेमकं नाही, पण लोकांना इथं सवय झालेली आहे आणि पाणी आलं तर नदीचं रोडपर्यंत येतं आणि जेव्हा जास्त झालं की तेव्हा पब्लिक निघायची सुरुवात होती.
पण ते लोक प्रशासन त्यांच्यासाठीच आहे आणि प्रशासनाचं ते ऐकत नाहीत असं प्रशासन म्हणत आहे. लोक वरनं खाली येत नाहीयेत.
प्रशासनाने आपलं काम केलेलं आहे. लोकांनी काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे आणि लोकांना इथं सवय झालेली आहे आणि लोक आपल्या जवळ पाणी येतं तिथपर्यंत निघायला सुरुवात होती 2-4 तासांनी. आता पाणी बऱ्यापैकी खाली आहे, त्यामुळे लोक
वारंवार पाहायला गेलं तर आता मागच्या वर्षी सुद्धा इथे पाणी आलं होतं, पाहायला गेलं तर आताही इथे पाणी येत आहे. नेमकं हे ज्या बिल्डिंग्स आहेत यांना परमिशन कोणी दिली, नेमकं काय काय नेमकं हा विषय आहे?
हे सगळं जुनं बांधकाम आहे, 92-90चं बांधकाम आहे. तर त्यावेळेस सुविधा नव्हते, लोकांनी त्यावेळेस घरं बी घेतली होती, तेव्हा लोकांना माहीत बी नव्हतं इथं असं असं होतं. आणि त्यानंतर नदी खोल प्रकरणमध्ये नदी खोल केली, त्यापैकी बऱ्यापैकी पाणी इथं येत नव्हतं, त्यामुळे लोकांनी घरं घेतली त्यावेळेस.
आपण पाहायला गेलं तर ह्यांनी सांगितल्याप्रमाणे मागील वर्षाप्रमाणे आता सध्या ही परिस्थिती आहे ती अजून हाताबाहेर गेलेली नाही आहे. पण मगाशी पाहिल्याप्रमाणे पाणी हे रोडवरनं वाहत नव्हतं, पण आता पाणीसुद्धा रोडवर यायला सुरुवात झाली आहे. नेमकं थोड्या वेळाने परिस्थिती कशी जाते का हाताबाहेर जाते हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.